नमस्कार. गोपाळने चहाचे सॅम्पल चेकिंगसाठी पाठवलेले असतात आणि नेमका त्यांचा फोन गोपाळच्या फोनवरती येतो. पण गोपाळ मात्र बाहेर गेल्यामुळे श्रीकला त्यांचा फोन उचलते आणि श्रीकलाच्या कानावरती सगळ्या गोष्टी पडतात. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. इंदू श्रीकलाच्या हावभावांकडे बघत असते. इंदू स्वतःशीच बोलते, असं काय सांगण्यात आलं फोनवरून ज्यामुळे श्रीकला अशी रिॲक्ट झाली? या श्रीकलावरती मला विश्वास ठेवलाच पाहिजे, नाहीतर सगळं नको ते होऊन बसेल. पण काय करू तेच मला कळत नाही. तर इकडे गोपाळ त्याच्या रूममध्ये असतो. तेवढ्यात मात्र श्रीकला पाठीकडून येते आणि श्रीकला गोपाळच्या मानेमध्ये जोरात इंजेक्शन मारते. त्यामुळे गोपाळ खूपच कळवळत असतो. त्याने श्रीकलाचा चेहरा पाहिलेला असतो आणि त्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तो खूपच हतबल झालेला असतो. तो श्रीकलाला म्हणत असतो, श्रीकला काय करतेस तू हे? तू मला मारण्याचा प्रयत्न केलास. श्रीकला तू असं का वागलीस? आणि तेवढ्यात मात्र आपल्याला खाली इंदू गोपाळच्या ओरडण्याचा आवाज ऐकते आणि म्हणून इंदू गोपाळच्या रूममध्ये जात असते. तर इकडे गोपाळ अगदी निपचित पडलेला असतो. तेव्हा श्रीकला गोपाळशी म्हणत असते, गोपाळ मला माफ कर, पण काय करणार, तू जर का माझ्या कोणत्याही गोष्टींचा पाठपुरावा करत असशील आणि तेही माझ्या न कळत, तर मला हे करावंच लागणार. माझ्याकडे सुद्धा दुसरा पर्यायच नाही. तेव्हा मात्र इंदू बाहेरून मोठ्याने बोलते, श्रीकला अगं गोपाळ असा का निपचित पडलाय? तेव्हा मात्र श्रीकला घाबरते आणि श्रीकला बोलते, इंद्रायणीताई बघा ना, बघा ना गोपाळ कसा निपचित पडलाय, काहीच उत्तर देत नाहीये. इंद्रायणीताई, इंद्रायणीताई प्लीज. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, अगं हो जरा शांत हो. व्यंकू महाराज, शकुंतला काकू, मोठ्या बाई, आदू लवकरात लवकर इकडे या. तेव्हा सगळेजण तिथे आलेले असतात. गोपाळला निपचित पडलेलं बघून व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर शकुंतलाबाईंनी गोपाळच्या नावाने जोरामध्ये हंबरडाच फोडलेला असतो. तेवढ्यात मात्र श्रीकला सुद्धा रडायची सुरुवात करते. त्यावेळेला इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला अगं शांत हो, काही झालं नाही गोपाळला. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, नाही, आपला गोपाळ आपल्यामध्ये राहिलेलाच नाही. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, श्रीकला काय बोलतेस तू? अगं गोपाळ काय आजारी वगैरे नव्हता, असं कसं काय होऊ शकतं? नाही श्रीकला, तू चुकीचं बोलतेस, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलाबाबतीत असं काहीतरी बोलायची? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्हीच बघा ना, माझा गोपाळ मला सोडून कायमचा निघून गेला. तेव्हा मात्र इंदूसुद्धा मोठमोठ्याने रडायला लागते. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. सगळ्या दिग्रसकर कुटुंबावरती दुःखाचं सावट आलेलं असतं, कारण गोपाळ गेलेला असतो.
गोपाळचे सगळे विधी झाल्यानंतर सगळेजण खूपच अस्वस्थ असतात. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज किती दिवस हे दुःख कवटाळून बसणार आहात? व्यंकू महाराज गोपाळ जाऊन पंधरा दिवस झाले तरीसुद्धा तुम्ही स्वतःला सावरू शकला नाहीत. व्यंकू महाराज असं करू नका, स्वतःला सावरा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, कसा सावरू मी स्वतःला, कसा सावरू? स्वतःचा पोटचा मुलगा गमावलाय मी, कायमचा तो माझ्यापासून लांब गेलाय, कसा सावरू मी स्वतःला? तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे इंद्रायणी, माझा गोपाळ असा कसा काय मला सोडून जाऊ शकतो? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा बाबा मी कशी राहू गोपाळशिवाय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, तुला काळजी करायची गरजच नाही श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा, हे जे काही चालू आहे ना ते खूपच भयानक चालू आहे आणि मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही. प्लीज प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. आणि श्रीकला तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते. तिच्या रूममध्ये जाऊन ती अगदी चेटकिणीसारखी हसत असते आणि म्हणत असते, आता सगळं काही संपलं, आता मला काय करावं तेच कळत नाही, मला समजतच नाहीये की कसं जगावं ते, पण आता मात्र सगळ्याच गोष्टी संपल्यातच जमा आहेत, आता मात्र सगळं संपलं. तेवढ्यात मात्र श्रीकला मोठमोठ्याने हसते आणि बोलते, गोपाळ गोपाळ मला माफ कर, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. अरे मी तुला मी तुला मारलं कारण तू उगाचच माझ्या गोष्टींमध्ये इंटरफेअर करायला लागलास. काय करणार, तू जर का नीट माझ्यावरती विश्वास ठेवला असतास आणि माझ्या बाजूने जर का राहिला असतास तर ही वेळ आलीच नसती. गोपाळ खरंच सॉरी, खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा मात्र अचानक घरातल्या लाईट्स गेलेल्या असतात आणि एका खिडकीमध्ये गोपाळ उभा असतो. श्रीकला म्हणते, लाईट्स कशा गेल्या? आणि श्रीकलाचं लक्ष गोपाळवरती जातं. खिडकीमध्ये उभ्या असलेल्या गोपाळने खूपच रुद्र अवतार धारण केलेला असतो. तो श्रीकलाला म्हणत असतो, श्रीकला तू मला मारलंस, तू असं का केलं श्रीकला, तुला असं सर्व करायची काय गरज होती? श्रीकला आता मात्र मी तुला माफ करणार नाही, चल चल तू माझ्यासोबत श्रीकला, मी तुला घेऊनच जाणार. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने ओरडते, नाही गोपाळ, गोपाळ मला तुझ्यासोबत नाही यायचं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, नाही मी तुला नेल्याशिवाय राहणार नाही, आता तर तुला माझ्यासोबत यावंच लागणार.
तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने ओरडते. तेव्हा सगळेजण तिथे आलेले असतात. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला अगं काय झालं, एवढ्या मोठ्याने का ओरडतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बघा ना बघा ना गोपाळ गोपाळ आला होता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुला गोपाळचे भास होत आहेत. अगं गोपाळ कसा येईल बाळा? बाळा आम्हाला कळतंय तुला किती दुःख झालंय ते, पण प्लीज बाळा स्वतःला सावर, असं नको करूस. आता गोपाळ पुन्हा कधीच येणार नाही. तेव्हा लगेच इंदू श्रीकला जवळ जाते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला गोपाळचा जीव गेला याच्याशी काही तुझा संबंध आहे का? नाही, तुझा जर का संबंध असेल तर मला सांग, तसं जर का असेल ना तर बरं होईल. तर तेव्हाच तुला गोपाळ घाबरवतो एवढं लक्षात ठेव. जर का तू त्याला मारला असेल ना श्रीकला, तर गोपाळचं भूत तुझ्या मानगुटीवर बसेल हा, आणि मग तो तुला घेऊन जाण्याचा विचार करेल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई प्लीज, मी कशाला माझ्या नवऱ्याच्या बाबतीत काही करू? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही माझ्यावरती उगाच नको ते आरोप करू नका. तेव्हा इंदू बोलते, मी नाही नको ते आरोप करत, मी फक्त तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेय. प्लीज प्लीज स्वतःला सावर आणि नको ते करू नकोस, स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि उगाचच हा विषय नका वाढवू. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता हे सर्व, आणि खरं सांगू का, सारखा सारखा तो विषयच काढू नका ना, किती वेळा तो विषय काढता. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं शांत हो बाळा, एवढा त्रास स्वतःला करून घेऊ नकोस, का असं वागतेस तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तुमचा माझ्यावरती का विश्वास नाहीये? माझ्यावरती विश्वास ठेवा ना, गोपाळ आला होता. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आम्हाला सर्वांना समजतंय तू काय काय सहन करतेस ते, पण बाळा आता आपल्याकडे पर्यायच नाही. गोपाळ कायमचा आपल्याला सोडून निघून गेलाय आणि तो पुन्हा कधीच येणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, पण गोपाळचा गोपाळचा जर का कुणी जीव घेतला असेल आणि त्याला जर का त्रास दिला असेल तर? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई गोपाळचा जीव कोण कशाला घेईल? तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, घेऊ शकतं ना कोणीही, आणि गोपाळचा जर का जीव गेला असेल ना तर मात्र मी कुणालाही सोडणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवेन. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मी सुद्धा त्या माणसाला सोडणार नाही. माझ्या गोपाळच्या बाबतीत जर का कुणी वाईट साईड करण्याचा विचार जरी करत असेल ना तरी सुद्धा मी त्याचा जीव घेईन. तेव्हा मात्र इंदू बोलते, पण आता गोपाळ तुलाच का दिसतोय श्रीकला, आम्हाला कुणालाच दिसत नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गप्प बसा ना इंद्रायणी ताई, मला कशाला घाबरवताय?
तेव्हा मात्र इंदू बोलते, सॉरी सॉरी, पण आता शांतपणे झोप, काही नसतं ग भूत वगैरे, हे अंधश्रद्धा आहेत. तेव्हा मात्र श्रीकला स्वतःचीच बोलते, मी गोपाळला तर स्वतः पाहिलंय, आता मी यांना कसं सांगू मलाच कळत नाही, पण गोपाळला तर मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय, मला तर कळतच नाही की काय करावं ते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज, इंदू, मोठ्याबाई, शकुंतलाबाई सगळेजण बोलत असतात. तेव्हा इंदू बोलत असते, व्यंकू महाराज, शकुंतला काकू, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात म्हणून, आणि खरं सांगू का, एका मेन व्यक्तीने माझ्यावरती विश्वास ठेवला म्हणून तर हे सगळं नाटक रचता आलं, नाहीतर काय झालं असतं, त्या श्रीकलाने खरोखर आपल्या गोपाळचा जीव घेतला असता. आता गोपाळचा जीव गेला हे श्रीकलाला जरी वाटत असलं तरी सुद्धा आपला गोपाळ जिवंत आहे आपल्याला माहिती आहे. आणि तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो. गोपाळ इंदूला बोलतो, इंद्रायणी खरंच thank you, तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे माझे आभार मानायची गरजच नाही. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, मी आपल्या मैत्रीसाठी काहीही करू शकते, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, पुरे इंदू, श्रीकला एवढ्या खालच्या थराला जाईल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. श्रीकला कशी मुलगी आहे मला चांगलंच कळून चुकलं. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, गोपाळ पण ती हे सर्व का करते ते सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे, पण आता मात्र मला समजतच नाहीये, कळतच नाहीये मला काय करावं ते. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा, मला त्या श्रीकलाला धडा शिकवायचा आहे, तिला या घरातून कायमचं उद्ध्वस्त करायचं आहे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ गोपाळ तू शांत हो, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल, तू काळजी करू नकोस गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काळजी करू नकोस, अगं ती माझ्या जीवावरती उठली म्हटल्यावरती ती दिग्रसकरांच्या जीवावरती तर उठणारच ना, ती काहीही करू शकते, आता माझा विश्वास बसला. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू नको घाबरूस, तिला जे करायचंय ते करू देत, पण आपण सर्व आहोत ना एकत्र, आपण सर्वजण तिला पुरून उरू. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, काय करू मी, कसं करू, मला तर बाबांना फोन केला पाहिजे. आणि तिने पोपटरावांना फोन केलेला असतो. तेव्हा पोपटराव म्हणतात, काय झालं? तेव्हा श्रीकला घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, अगं तुझा गैरसमज आहे हा, अगं भूत वगैरे असं कोणी नसतं गं, तू घाबरलेस बाकी काही नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, बाबा तुम्ही का असं करताय? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं तू चुकतेस बाळा, बाळा असा विचार सुद्धा मनात आणू नकोस, अगं तो गोपाळ कायमचा निघून गेलाय, तुला त्याचा विचार करायची गरजच नाही.
तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने ओरडत असते आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे आणि हा विषय मला वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेवढ्यात मात्र रत्ना बोलते, श्रीकला म्हणून मी तुला सांगत होते, ज्या गोष्टी करशील त्या नीट विचार करून कर, पण तुला मात्र नको ते सुचलं. अगं त्या गोपाला मारायची गरजच काय होती? असं का केलंस तू? असं करून तुला काय मिळालं? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि बोलते, मग काय करणार होते? अगं त्या मूर्ख मुलाने चहाचे सॅम्पल चेकिंगसाठी दिले म्हटल्यावरती माझं सत्य त्याच्यासमोर आलंच असतं ना, आणि काही करून ते सत्य मला त्याच्यासमोर येऊ द्यायचं नव्हतं आणि म्हणूनच मला हा निर्णय घ्यावा लागला. मला सुद्धा हौस नव्हती हे सर्व करायची, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, म्हणून तर मी त्याचा जीव घेतला. तेव्हा रत्ना बोलते, घेतलास ना जीव, मग आता निस्तर काय निस्तरायचं आहे ते? अगं हे तुझ्या अंगाशी येणार प्रकरण तुला नाही माहिती. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, यायचं आहे तर येऊ देत, मला नाही फरक पडत, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच. तर इकडे गोपाळ म्हणत असतो, बाबा ती श्रीकला एक नंबरची खोटारडी आहे. इंदू प्रत्येक वेळेला आपल्यासमोर सत्य आणण्याचा प्रयत्न करत होती, पण मी मात्र प्रत्येक वेळेला तिच्यावरती अविश्वास दाखवत होतो. खरं तर बालपणीची मैत्रीण होती ती, माझ्या आयुष्याबाबतीत असं कसं काय चुकीचं वागेल असा विश्वास तिच्या बाबतीत मला पाहिजे होता, पण आता मात्र मला काहीच प्रॉब्लेम नाही. खरं सांगायचं तर आता मला सगळ्या गोष्टी कळून चुकल्यात आणि आता मात्र मी काही केल्या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणारच आणि मी आता मात्र शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा, आता हे सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूप चिडलेली असते आणि तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं, आता हा विषय नको वाढवायला. खरं सांगायचं तर गोपा, तू आता लवकरात लवकर इथून जा, उगाचच श्रीकलाला दिसलास तर नको ते होऊन बसेल आणि मग नको त्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. आता मात्र मला या गोष्टींचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तेवढ्यात मात्र इकडे व्यंकू महाराज गोपाला म्हणतात, गोपाळ मी सुद्धा इंदूवरती नको ते आरोप केले, इंदूला नाही नाही ते बडबडलो, प्रत्येक वेळेला इंदू सत्य सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मी मात्र तिच्या विरोधात उभा राहिलो. खरं तर माझंच चुकलं, मी असं का वागलो? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज या सर्व गोष्टींचा विचार करायची वेळ ही नाही आहे. व्यंकू महाराज तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी आपल्याला त्या श्रीकलाला पुरून उरायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करता येईल या गोष्टीचा विचार करा. व्यंकू महाराज बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात.
व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टींचा विचार नाही करायचा आणि या सर्व गोष्टी इथे इथे थांबल्या तर बरं होईल. गोपाळ आता भूत बनण्याचं नाटक आपल्याला असंच कायम चालू ठेवायचं आहे, जोपर्यंत श्रीकला हे सर्व का करते हे जोपर्यंत आपल्या समोर येत नाही तोपर्यंत. आणि आता मात्र मी शांत नाही बसणार, मी श्रीकलाला या बाबतीत जाब विचारणारच. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, व्यंकू महाराज घाई नाही करायची, सगळ्या गोष्टी नीट होऊ देत, आपण श्रीकलाला जाब विचारू. व्यंकू महाराज तुम्हाला काळजी करायची गरज नाही, श्रीकला स्वतःच्या तोंडाने आपल्याला सत्य सांगेल आणि ते सत्य काय आहे ते आपल्या समोर येईलच. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ इंदूला बोलत असतो, इंदू खरंच सॉरी. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ आता ही सर्व नाटकं बंद कर, ते श्रीकलाचा कसा पर्दाफाश करता येईल ते बघ. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, इंदू आता काय करायचं ठरवलंयस? तेव्हा लगेच इंदू बोलते, आता आपल्याकडे एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे आता लवकरात लवकर श्रीकलाला घाबरवून श्रीकलाकडून सत्य वधवून घ्यायचं. गोपाळचं भूत बनण्याचं नाटक आपल्याला यशस्वी करून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झाला, श्रीकलाचा पर्दाफाश कर.
गोपाळ, काहीही कर पण या
ही श्रीकला एवढं सर्व का करते मला समजलंच पाहिजे आणि तोपर्यंत मात्र मी अजिबात शांत बसणार नाही. मला कळलंच पाहिजे श्रीकलाची ही नाटकं काय आहेत ती. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू इंदू गोपाला तर आपण कुठे लपवलं हे आपल्याला माहिती आहे, पण श्रीकलावरती लक्ष ठेवलंच पाहिजे. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही नका काळजी करू, या, या वेळेला त्या श्रीकलाने माझ्या घराला घराला त्रास देण्याचा अगदी ठेकाच घेतलाय, पण मी मात्र तिला सोडणार नाही. तिने जे काही करायचं ठरवलंय ना ते मात्र मी उद्ध्वस्त करणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही नका काळजी करू आणि मोठ्या बाई तुम्ही शांत राहा, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. गोपाळ आता त्याच्या पद्धतीने सगळ्या खेळी खेळतोय, आपण लवकरात लवकर सगळं काही नीट करूच. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, त्या श्रीकलाला घाबरून आपल्याला कोणतंही पाऊल उचलायचं नाही. आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आता फक्त आपलं मिशन श्रीकला उद्ध्वस्त.
इकडे श्रीकला झोपलेली असते, पण तिला सारखे भास गोपाळचे होत असतात. गोपाळ तिला हाक मारत असतो, श्रीकला श्रीकला. श्रीकला म्हणते, गोपाळ मला माफ कर, पण प्लीज प्लीज असा माझ्या पाठलाग करू नकोस. पण गोपाळ मात्र तिच्याकडे बघत सुद्धा नसतो. त्याला खूपच राग आलेला असतो. गोपाळ श्रीकलाला बोलतो, श्रीकला मी तुला घेऊन जायला आलोय, चल माझ्यासोबत, तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही आहे माझं प्रेम तुझ्यावरती, मला नाही यायचं आहे, मला जगायचं आहे, तू जा इथून. तेव्हा गोपाळ हसायला लागतो आणि म्हणतो, नाही मी तुला घेऊनच जाणार, मी तुला घेऊन जाण्यासाठीच आलोय, तू मला मारलंस ना श्रीकला, श्रीकला चल चल श्रीकला चल. तेव्हा मात्र श्रीकला घाबरलेली असते आणि स्वतःच्या डोक्यावरती पांघरून घेते आणि मोठ्याने ओरडते, नाही. तेवढा तिकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, अशीच हिची झोप कायमची दूर झाली पाहिजे, हिला झोप तर मिळालीच नाही पाहिजे. माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला, माझं घर उद्ध्वस्त करायला ही मुलगी आली, आता मात्र मी तिला सोडणार नाही, आता मात्र मी तिला तिची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, नशीब आपण इंदूवरती विश्वास ठेवला, नाहीतर आपला गोपाळ कायमचा आपल्याला सोडून गेला असता. मला तर कळतच नाही काय करावं ते. खरं तर श्रीकलावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली होती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळचं भूत बनण्याचं नाटक खरोखर यशस्वी होईल का आणि श्रीकलाकडून सत्य वधून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.